मंगरुळपीर तालुक्यातील ग्रामपंचायत चिखलागड या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचा आरोप असे निवेदन संतोष चव्हाण यांनी गटविकास अधिकारी यांना दिले आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत चौकशीची मागणी केली. त्यामध्ये कमीत कमी दोन वर्षानंतर चौकशी पूर्ण केली. अहवाल देण्यासाठी एक वर्ष कालावधी घेतला. त्यानंतर गटविकास अधिकारी असा आरोप केलेला आहे. सार्वजनिक स्वच्छतेची दुरुस्ती, ग्रामपंचायत राज कार्यक्रमाची यादी, कामे, कागदपत्रे दाखवून लाखो रुपयांची देयक लाटण्याचा आरोप करण्यात आलाय. तसेच सचिव एस डी वंजारे यांच्या कर्तव्यात कसूर केलेला आहे. दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी चौकशी अहवाल गटविकास अधिकाऱ्यांना प्राप्त केला. त्यामध्ये सामान्य निधीमधून स्टेशनरी व दिवाबत्ती साहित्य खरेदी केल्याबाबत साठा रजिस्टरला नोंदी अद्याप देखील केलेल्या नाहीत. दोन हजार अठरा एकोणीस जमा खर्च पाणीपुरवठ्यावर वर्षभरात अठ्ठावन्न हजार दोनशे साठ रुपये खर्च करण्यात आला असून साहित्य खरेदीकरिता कोटेशन किंवा निविदा प्रक्रिया राबवण्यात आली नाही. सन दोन हजार एकोणवीस वीस जमा खर्च नाली सफाई कामावर सात हजार आठशे साठ रुपये करवसुली रक्कम खात्यात भरणा न करता परस्पर खर्च करण्यात आलेली आहे. पहिल्या हिशोबाने या गावांमध्ये एकही नाली नाही. सन दोन हजार वीस एकवीस जमा खर्च नाली सफाई कामावर चार हजार एकोणतीस रुपये करवसुली रक्कम खात्यात भरणा न करता परस्पर खर्च करण्यात आलेली आहे. सन दोन हजार एकवीस बावीस जमा खर्च दिवाबत्ती साहित्यावर बावीस हजार पाचशे रुपये खर्च करण्यात आला असून साठा रजिस्टरला खरेदी केलेल्या साहित्याची नोंद करण्यात आली नाही. पाणीपुरवठा निधी सन दोन हजार सतरा अठरा ते एकवीस दोन हजार एकवीस बावीस तपासणी करण्यात आली. पाणी कराची वसुली अत्यंत कमी असून असमाधानकारक आहे. दोन हजार एकवीस बावीस जमा खर्च पाणी कराची वसुली नीरस आहे. दोन हजार अठरा एकोणवीस दलित वस्ती योजना सदर कामाचे ई निविदा प्रक्रिया केल्याबाबतचे दस्तावेज तपासणी उपलब्ध करण्यात आलेले नाहीत. महात्मा महात्मा गांधी रोजगार हमी योजना सन दोन हजार एकवीस बावीस मधील रेकॉर्ड उपलब्ध नाही. दोन हजार सतरा अठरा ते दोन हजार एकवीस बावीस नमुना एक ते सात अद्याप केलेला नाही. कामाचे मस्टर ग्रामपंचायत दप्तरी ठेवलेले नाहीत. तपासणी उपलब्ध नाही. सदर योजनेतून ग्राम रोजगार सेवकास मानधन अदा केल्याबद्दल प्रमाणक आढळून आलेले नसून रोजगार सेवकास कोणत्याही कामाचे कामाबद्दल मानधन अदा करण्यात आले आले याबाबत माहिती नमूद नाही. सन दोन हजार सतरा अठरा ते दोन हजार एकवीस बावीसमध्ये सामान्य निधीतून हातपंप दुरुस्ती साहित्य, ब्लिचिंग पावडर, कार्यालयीन स्टेशनरी, दिवाबत्ती साहित्य खरेदी केल्याबाबत साठा रजिस्टरला नोंदी करण्यात आल्या नाहीत. याबाबत निंदा प्रक्रिया राबवल्याबाबत दस्तावेज सादर करण्यात आले नाही. सामान्य कराची वसुली बँकेत न भरता परस्पर नाली सफाई कामावर खर्च दो चार हजार एकोणतीस रुपये केलेला आहे. या ग्रामविकासाचा कणा आहे. वरील एक ते दहा दोषारोपण हेतू पुरस्कार व्यक्तिगत लालसेपायी भ्रष्टाचार झालेला आहे. गटविकास अधिकारी व विस्तार अधिकाऱ्यांना संपूर्ण माहिती असताना कार्यवाही शून्य का? ग्रामसेवकाने भ्रष्टाचार करावा यांनी त्यांच्या पाठबळ देण्यातही अर्थपूर्ण अध्ययन असल्याचं निष्पन्न होते. ग्रामसेवक एस एम शिंदे व एस डी वंजारे यांच्या कारभाराची चौकशी होऊ नये. कारवाई का होत नाही? चौकशी थंड बस्त्या का? एकमेकास सहाय्य करू अवघे विश्व धरू अवघे धरू कुपंथ या म्हणीप्रमाणे मी मारल्यासारखे करतो, तू रडल्यासारखे नाटक कर ही बाब लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. करिता प्रकरणी चौकशी अहवाल नंतर कार्यवाही अहवाल अपेक्षित आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.